नमस्कार, मी Vinayak Sawant. आज अतिशय महत्त्वाचा विषय इथे घेऊन आपणासमोर येत आहे. नातेपुते शहरातील अतिशय महत्त्वाचा विषय आणि या विषयाकडे जाण्याच्या अगोदर प्रथमतः हा विषय नक्की का घेतला गेला, ह्या विषयाला नक्की आपण का हात घातलेला आहे, त्या गोष्टीची पार्श्वभूमी अगोदर तुम्हाला सांगणं महत्त्वाचं आहे. तर प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की नातेपुते नगरपंचायत झाल्यापासून ते आजपर्यंत नातेपुते नगरपंचायतमध्ये कशा पद्धतीनं कारभार चालतो किंवा ह्या कारभारामध्ये अनेक गोष्टी आहेत. नातेपुते नगरपंचायत झाल्यापासून ते प्रशासक नेमल्यापासून, त्यानंतर इलेक्शन असेल, निवडणूक झाली, त्यानंतर उमेदवार निवडून आले, नगरसेवक आले, नगराध्यक्ष झाले, नगरउपाध्यक्ष झाले, वेगवेगळ्या समितीवरती सभापती झाले आणि त्याचबरोबर आपल्याला कायमस्वरूपी लाभलेले माननीय मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब, तर ह्यांनी हातात कारभार घेतला. हातात कारभार घेतल्यानंतर त्यांचा जो कारभार आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. अशा पद्धतीचं चित्र जरी वाटत असलं काही लोकांना, तरी गावकऱ्यांना, नातेपुते शहरातील जनतेला, नागरिकांना या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. ह्यामध्ये आपण नातेपुते नगरपंचायत बाबत अनेक बाबी आपल्यासमोर आल्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, इतर माध्यमातून असेल, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून असेल, तक्रार अर्ज असतील, निवेदन असतील, अशा अनेक माध्यमातून आपण नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब असतील, प्रशासन त्यांच्या हाताखाली किंवा त्यांना साथ देणारे त्यांचे कर्मचारी असतील, त्या कर्मचाऱ्याचं समायोजन असेल, ते पुढं त्यांना दिलेले विभाग असतील, संबंधित प्रशासनाकडून आलेले अधिकारी असतील, सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला असता अशा अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आणि ह्या सगळ्या गोष्टी समोर येताना नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब हे नक्की काय करतात, शासनाचे नक्की हे शासनाचे नोकर आहेत की नातेपुते शहरातील काही ठराविक लोकांचे सेवक आहेत, हा एक प्रश्न निर्माण झाला. नक्की जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी मुख्याधिकारी साहेब आहेत की ठराविक लोकांच्याच अडचणी असतील किंवा त्यांना कसा फायदा होईल ह्या बाबतच विचार करणारे मुख्याधिकारी साहेब आहेत का, मग असे अनेक प्रश्न निर्माण होतात. नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत असणारे नागरिक असतील, त्यांना येणाऱ्या अडचणी असतील, त्याचं सोल्युशन असेल, अनेक गोष्टी आहेत.
ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत अनेक बाबी आम्ही संकलन केल्यानंतर लक्षात आलं की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब हे हम करे सो कायदा अशा पद्धतीच्या वर्तणुकीमध्ये सध्या आहेत. अशा पद्धतीचं अनेक उदाहरणे आपल्यासमोर आली. एकाला वेगळा न्याय, एकाला वेगळा न्याय अशा पद्धतीची जी दुहेरी भूमिका आहे, दुपटी भूमिका आहे, ती यांच्याकडून होताना दिसत होती. त्याचबरोबर विकास कामं सुरू झाली, विकास कामासाठी निधी आला, त्याचे प्रस्ताव तयार झाले, ठराव झाले, ते ठराव पुढे प्रस्ताव स्वरूपात गेले, त्याला मंजुरी आली, त्यानंतर जरी टेंडर निघालं, टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली आणि त्या अगोदर जी काय टेक्निकल जी काही व्हॅल्युएशन असतं, काय असतं, टेक्निकल ज्या बाकी गोष्टी असतात त्या कशा झाल्या, काय झाल्या, सगळ्या गोष्टींचा पुरेपूर ऑब्झर्वेशन केल्यानंतर अनेक बाबी समोर आलेल्या आहेत. विकास कामं सुरू असताना कशा पद्धतीने झाली, अनेक ठिकाणी विकास कामांचं कसं काम सुरू होतं, ह्याबाबत अनेक गोष्टी आपण संकलित केल्या. मग असं एक प्रश्न निर्माण झाला की नक्की जनतेचा पैसा नक्की वायपट चाललेला आहे ठामपणे. ह्याची अनेक उदाहरणं बघितली आपण. अनेक ठिकाणची कामं पुन्हा करण्याची वेळ आली, अनेक ठिकाणची कामं अजूनही निकृष्ट पद्धतीने सुरू आहेत. ह्या सगळ्या संबंधित चौकशी होणं अपेक्षित आहे. आता ही चौकशी होत असताना मी किंवा एखादा जनता असेल, नागरिक असेल, कुठलाही व्यक्ती किंवा कुठल्याही व्यक्तीला तो अधिकार नसतो. तर संबंधित त्या त्या विषयाची रस्ते असतील, गटारे असतील किंवा कागदपत्रे काय तपासणी असतील, ती अधिकार त्या सक्षम अधिकाऱ्याकडे असतात. त्या सक्षम अधिकाऱ्याकडे आपण त्या पद्धतीने तक्रार केली म्हणून आपण माननीय मुख्याधिकारी साहेबांची विभागीय चौकशी आणि खातेनिहाय चौकशी ह्या संदर्भात आपण पत्रव्यवहार केला आणि हा पत्रव्यवहार केल्यानंतर त्याबाबत आपण सतत पाठपुरावा केला, परंतु संबंधित विभागाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. शेवटी आपल्याला शेवटचा मार्ग म्हणता येणार नाही, परंतु लोकशाहीचा अतिशय महत्त्वाचा मार्ग आमरण उपोषण हे लोकशाही मार्गाने आपण 15 ऑगस्ट 2024 रोजी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर करण्याचं ठरवलं आणि त्या अगोदरच किंवा त्या संदर्भात आपण पत्रव्यवहार संबंधित विभागांना केले. त्यामध्ये अनेक विषय होते, परंतु आज आपला विषय जो आहे त्या विषयाकडे आता मी येतोय. तुम्हाला आता सांगितलं की नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब यांची खातेनिहाय आणि विभागीय चौकशी करण्याबाबत जे आपण तक्रार केली होती, विनंती केली होती, त्या संदर्भात जे काही मुद्दे होते ते आपण त्या मुद्द्यामध्ये आपण रितसरपणे कशा पद्धतीची कामं सुरू आहेत, काय आहेत, त्याबाबत सगळी माहिती दिली होती. आणि एवढं असताना सुद्धा त्याच पत्रामध्ये आपण असंही सांगितलं होतं की वरील सर्व तक्रारीचे पुरावे व सविस्तर माहिती बाबत संबंधित विभागांना सतत कल्पना देत आहे. तसेच लेखी तक्रारीही सतत करत आहे, परंतु जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचे काम तसेच एकमेकांना वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत. तरी आपणास नम्र विनंती करण्यात येते की आपणाकडून या सर्व प्रकाराची पुढील योग्य कारवाई करावी. नम्र विनंती. जर दिनांक 15 ऑगस्ट 2024 पर्यंत आपणही दखल घेणार नसाल तर शेवटी आपल्या कार्यालयासमोर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने आमरण उपोषण सुरू ठेवणार आहे. अशा पद्धतीचं आपण पत्र दिलं होतं. ह्या पत्रासंदर्भात विभागीय आयुक्त कार्यालयाकडून तात्काळ दखल घेण्यात आली आणि ह्याची माहिती परत आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिली होती, माननीय मुख्य सचिवांना दिली होती, सर्व संबंधित विभागांना दिली होती. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा नगर विकास विभागाला तात्काळ कारवाईचे संबंधित चौकशीचे आदेश देण्यात आले, सूचना करण्यात आल्या. त्यानंतर नगरविकास विभागाने मंत्रालयातील त्यांनी पुढं संबंधित विभागाला असेल, पुढं विभागीय आयुक्त कार्यालयाकडे असेल पत्रव्यवहार केला. विभागीय आयुक्त कार्यालयाने सुद्धा तात्काळ दखल घेतली आणि 14 म्हणजे 15 ऑगस्टच्या अगोदरच आपल्याला त्या पद्धतीचं पत्र त्यांनी मेल स्वरूपात असेल, बाय पोस्ट असेल आपल्यापर्यंत पोहोचवलं. त्यानंतर विभागीय चौकशी आणि खातेनिहाय चौकशीचे जे अधिकार असतात संबंधित अधिकाऱ्यांना, ते कोणते अधिकारी असतात, काय असतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कशन इथं करायला बसलेलो नाही. फक्त आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्या विषयाकडे आता येतोय मी. ही पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगितली. आता ह्या विषयाची पार्श्वभूमीचा अभ्यास करत असताना आज मी तुम्हाला सांगणार आहे की नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर साहेब यांनी आज त्यांचा जवळजवळ 2021 22 22 23 23 24 साधारणतः त्यांचा एक 3 वर्षाचा कालावधी संपेल. सरकार त्यांच्यावर अतिशय मेहरबान आहे की त्यांची बदली असेल, अनेक गोष्टी असतील, ह्या तांत्रिक अडचणी होत नसतील. तर आजचा विषय जो आहे त्या विषयाकडे येतोय. तो विषय असा आहे की माननीय मुख्याधिकारी साहेब यांची आपण विभागीय चौकशी आणि खातेनिहाय चौकशी दिली तक्रार, बरोबर आहे. तर ही तक्रार दिल्यानंतर विभागीय चौकशी आणि खातेनिहाय चौकशी करा यासाठी मुख्याधिकारी साहेबांनाच चौकशी करायला लावलेली आहे.
विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे माननीय मुख्याधिकारी साहेबांनी चौकशी करायची, विभागीय चौकशी खात्याने चौकशी स्वतःची, असं मी म्हणत नाही. तर म्हणजे सोलापूर जिल्हा आणि त्या सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर ऑफिस, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्या कार्यालयाच्या संबंधित असणारा एक विभाग आहे, नगर विकास विभाग. आणि हा नगर विकास विभाग जो आहे त्यांच्या सहआयुक्त मॅडम वीणा पवार मॅडम आहेत. आणि महत्त्वाच्या म्हणजे अतिशय तत्परतेने काम करणाऱ्या अशा ह्या मॅडम आहेत. यांनी काय केलेलं आहे तर त्यांच्या विभागाकडून नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्या कामाची विभागीय तशी खातनी चौकशी करण्याबाबत हे पत्र त्यांनी कुणाला म्हणजे कुणाकडे फॉरवर्ड केलेलं आहे? नातेपुते नगरपंचायत. आणि नातेपुते नगरपंचायतचे कर्मचारी आहेत, कॉन्टॅक्ट ऑफिस त्यांचं नाव दिलेलं आहे, 838103 काय त्याचा नंबर त्यांचा आहे. म्हणजे नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्या कामाची विभागाच्या खात्याने चौकशी करण्याबाबत हे पत्र नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांनाच ते पुढे त्या संबंधित विभागाकडे दिलेलं आहे. त्यांच्या तिथे कर्मचारी आहेत ना, त्यांच्याकडे दिलेलं आहे. म्हणजे विचार करा की नातेपुते नगरपंचायतचे जे अधिकारी आहेत, मुख्याधिकारी साहेब असतील आणि तिथे जे कोण अधिकारी आहेत ते कोण अधिकारी आहेत त्यांचा शोध घेऊया आपण. त्या अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी माधव खांडेकर साहेबांना चौकशीचे अधिकार दिले आहेत, तिथल्या कर्मचाऱ्याला चौकशी आदेश दिलेले आहेत. म्हणजे किती विभागीय आयुक्तांपेक्षा सुद्धा किती पॉवर आहे या अधिकाऱ्यांची. नातेपुते नगरपंचायत ही विभागीय आयुक्त कार्यालयाच्या पेक्षा मोठी आहे, अशा पद्धतीचं इथं एक म्हणजे दिसतंय. म्हणजे प्रशासन किती बालिशपणाचं काम करतं हे ह्यातून आपल्या लक्षात येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे की विभागीय आयुक्त कार्यालयाकडे आपण चौकशी दिली तर त्या कार्यालयाकडून उपायुक्त मान्य दत्तात्रय लांगे साहेब, त्यांची मी प्रत्यक्षात भेट घेतली, अतिशय ग्रेट माणूस आहेत.
उपायुक्त आहेत नगरपालिका प्रशासन पुणे विभागाचे, अतिशय ग्रेट माणूस आहेत. त्यांनी तात्काळ सांगितलं त्या संबंधित मुख्याधिकाऱ्यांची चौकशी ज्यांच्याकडे विभाग असतात त्यांना लगेच सांगितलं की आपण ह्याची तात्काळ चौकशीचे बघा पुढे काय आहे ते. आणि इतकं तत्परतेने त्यांनी जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन शाखा जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर म्हणजे माननीय वीणा पवार मॅडम यांना सांगितलं की विनायक धनाजी सावंत नातेपुते यांनी नातेपुते नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्या कामाची विभागीय तसेच खातेनिहाय चौकशी करण्याबाबत व नातेपुते नगरपंचायत यांचे विविध तक्रारीबाबत पुणे विभागीय आयुक्त कार्यालय पुणे यांच्या गेटसमोर 15 ऑगस्ट 2024 रोजी पासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पुणे कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने उपोषण करीत असल्याबाबत या कार्यालयाकडे तक्रार अर्ज केला आहे. ते सदर अर्जाच्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करून केलेल्या कारवाईबाबत संबंधितांना अवगत करून त्यांना आमरण उपोषण मार्ग स्वीकारण्याबाबत प्रवृत्त करावे, असे केलेल्या कारवाईबाबत या कार्यालयाचा अहवाल सादर करावा असं त्यांनी म्हणलेलं आहे. तेवढ्या सुद्धा ते अतिशय ग्रेट काम सगळे अधिकारी आहेत. तर त्यांनी काय पुढे म्हणलेलं आहे, तर त्यांनी परत काय केलं, माननीय वीणा पवार मॅडम सहआयुक्त जिल्हा प्रशासन अधिकारी गट अ नगर परिषद प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांनी परत माननीय मुख्याधिकारी साहेब नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेबांना पत्र दिलं आणि त्यांनी म्हणले दोन्ही पत्र यासोबत जोडून आपणाकडे पाठवत आहे, तरी आपण या कामी नियमाप्रमाणे उचित कारवाई करावी, संबंधितांना आपल्या सर्वांना अवगत करावे व संबंधितांना आमरण उपोषण बसण्यास प्रवृत्त करावे. म्हणजे आम्ही जे चौकशीचं दिलं होतं ते मुख्याधिकाऱ्यासमोर पत्र दिलं. म्हणजे विचार करा, आज ज्या अधिकाऱ्यांची आपण विभागीय चौकशी खातेनिहाय चौकशीची मागणी केलेली आहे त्या अधिकाऱ्यांना पत्र जातं आणि तुम्ही तात्काळ त्यावरती कारवाई करा, योग्य उचित कारवाई करा असं म्हणलं जातं. काय कारवाई करणार, हे तुम्ही नक्की काय करताय? त्याचबरोबर दुसरे एक असं आहे की नातेपुते नगरपंचायत मुख्याधिकारी साहेब माधव खांडेकर यांची कामाची विभागातील खात्याने चौकशी करण्याबाबत सोलापूर प्रशासनाकडून नगरपंचायतकडे पत्र आलं. काय पत्र आलं, विषय काय? नातेपुते नगरपंचायतकडे पत्र आलंय संबंधित त्या अधिकाऱ्यांना, मुख्याधिकारी साहेबांनाच. काय आलंय? नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्या कामाच्या विभागातील खात्याने चौकशी करण्याबाबत त्यांना पत्र दिले त्यांनी. आता कोण चौकशी करणार? मुख्याधिकारी साहेब चौकशी करणार का तिथला एखादा कर्मचारी करणार? त्यांच्या हाताखाली जो कनिष्ठ आहे तेच अधिकारी चौकशी करणार. बघा प्रशासन कसं काम करतंय.
आता आयुक्त साहेबांना माझी विनंती आहे की आपण अशा पद्धतीचे दिशाभूल करण्याचं काम करू नये. आता तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीमध्ये सामील आहेत. विभागीय आयुक्त सुद्धा, मान्य विभागीय आयुक्त सुद्धा ह्या प्रकरणामध्ये जाणून बुजून टाळाटाळ करत आहेत. जिल्हा प्रशासनाच्या मान्य वीणा पवार मॅडम ते सहायुक्त आहेत, ह्या सुद्धा ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. आणि नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब हे सगळे मिळून, त्याचबरोबर विभागीय आयुक्त कार्यालयाचे उपायुक्त जे नगर प्रशासन आहे ते सुद्धा ह्या गोष्टीला सामील आहे. म्हणजे हे सगळं मिल बाट के प्रकरण सुरू आहे. अशा पद्धतीचं हे सगळं दृश्य आपल्यासमोर आलेलं आहे. अतिशय धक्कादायक बाब आहे. विभागीय चौकशी, खातनिया चौकशी ज्या अधिकाऱ्याची आपण मागणी केलेली आहे त्यासाठी आपण आमरण उपोषण करणार होतो, ते थांबवण्यासाठी त्यांनी आपल्याला कारवाईचं आश्वासन दिलं. स्वतः मी प्रत्यक्षात नगर उपायुक्त जे पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाचे आहेत माननीय लांगे साहेब, त्यांना प्रत्यक्षात भेटलो, त्यांनी तसे आदेश दिले. हे सगळं सुरू असताना आज ते पत्र नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब किंवा नातेपुते नगरपंचायतच्या त्या विभागाला तरी तुम्ही चौकशी करा. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची वेळ आलेला आहे. म्हणून आता एक लक्षात आलेलं आहे की ही यंत्रणा सगळी एकत्र आहे असं दिसतंय इथं. आता ह्या पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाची चौकशी आता करायची माझ्या डोक्यात प्लॅन आहे, तेच तक्रार आता त्यांना देणार आहे. म्हणून आताची पुढची माझं पाऊल आहे, ह्यांना वेळ दिला, महिना होऊन गेला तरी कुठल्याही प्रकारचं उलट विभागीय चौकशी कोणत्या अधिकाऱ्याकडे गेली पाहिजे होते या संदर्भात आता जाब विचाराची वेळ आलेला आहे. म्हणून आता ह्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आता मुख्याधिकारी साहेब असतील, त्याचबरोबर नगर विकास प्रशासनाच्या माननीय सहायुक्त मॅडम असतील, वीणा पवार मॅडम असतील सोलापूर, त्याचबरोबर उपायुक्त असतील, त्याचबरोबर नगर प्रशासन पुणे विभाग आयुक्त असेल, त्या विभागीय आयुक्त साहेब असतील, ह्या सगळ्यांकडं न्याय मिळणार नाही, कारण हे सगळे त्याबरोबर सामील आहेत असंच तिथे दिसतंय या सगळ्यांच्या कृतीतून पत्रव्यवहाराच्या. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा नगर विकास कार्यालयाला पत्र देऊन सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा दखल घेतली जात असेल, नगर विकास मंत्रालयाची सुद्धा दखल घेतली, म्हणजे वरिष्ठ अधिकारी सुद्धा ह्यामध्ये सामील आहेत का? माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की नगर विकास विभाग आपणाकडे आहे, आपण सुद्धा ह्यात तात्काळ दखल घेतलेली होती, परंतु तिथं सुद्धा दखल घेतलेली नाही. म्हणजे आता माननीय मुख्यमंत्री साहेब सुद्धा दखल घेतात का नाहीत यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आता शेवटचं पत्र आम्ही देणार आहे. आणि ह्या माध्यमातून नगर विकास ह्या विभागाचंच कशा पद्धतीने चौकशी झाली पाहिजे या संदर्भात आता ह्या मुख्याधिकारी साहेबांच्या या अशा भ्रष्ट कारभाराची झळ आता ह्या सगळ्यांनाच सहन करावी लागणार का, असा एक प्रश्न आता माझ्यापुढे निर्माण झालेला आहे. आणि 100% ही लढाई आता वरच्या लेवलला मुख्यमंत्री साहेबांकडे एक शेवटचं पत्र आम्ही निवेदन देणार आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जर दखल नाही घेतली तर शेवटी आम्हाला केंद्रीय विभागाकडे या संदर्भात आम्हाला पत्रव्यवहार करावा लागणार आहे. आणि त्या संदर्भात जर वेळ आली तर माननीय आदरणीय पंतप्रधानजी असतील, आदरणीय महामहिम राष्ट्रपती असतील, यांच्याकडे आम्हाला जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. हीच या माध्यमातून मी आज आवाहन करतो आणि नम्र विनंती करतो की पुणे विभागीय आयुक्तांनी तात्काळ ह्या विभागीय चौकशीची तात्काळ दखल घेण्यात यावी, अन्यथा ह्या गोष्टीला पुढं जी मी तक्रार करणार आहे त्या संदर्भात ज्या काही गोष्टी होतील त्याला परस्पर हे सर्व यंत्रणा एकत्रितरित्या जबाबदार असतील. ह्याच ह्या माध्यमातून माझा संदेश असेल, माझी विनंती असेल. त्यानंतर ज्या काही गोष्टी होतील त्या गोष्टीला मी जबाबदार राहणार नाही, हेच या माध्यमातून सांगतो. मला केंद्रीय विभागाकडे, आदरणीय पंतप्रधानजी कार्यालयाकडे, त्यात महामहिम पंतप्रधान राष्ट्रपतीजी यांच्या कार्यालयाकडे मला जाण्याची वेळ यांनी येऊ देऊ नये, हीच या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी नम्र विनंती आहे की आपण अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. निष्पक्षपणे जे सत्यता आहे त्या पद्धतीची आपण चौकशी करावी, हीच या माध्यमातून आपण नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.